नमस्कार मित्रांनो, बाहेरच्या चळवळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लक्ष द्या, इंडियन कोस्ट गार्डमध्ये भरती निघाली होती व या भरतीची तारीख 29, सॉरी मित्रांनो, 25 जून ही लास्ट तारीख होती. आता या ठिकाणी 29 जून तारीख झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमधील तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगतो. ओके, तर आपण मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता की इथे बघा, 25 जून ही लास्ट तारीख होती. ही मुदत वाढून 29 जून 2025, वेळ 11 वाजून 30 मिनिटाला, म्हणजे रात्रीचे 11 वाजून 30 मिनिटापर्यंत आपण फॉर्म अप्लाय करू शकतो. बघा, या ठिकाणी नंतरने सांगितलेलं आहे की परीक्षा सप्टेंबर, नोव्हेंबर आणि फेब्रुवारी 2026 या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे, CPT. Okay मित्रांनो, नंतरनी दुसरी जे टायर 2ची जे एक्झाम असते ते होणार आहे फेब्रुवारी जुलै 2026. ओके मित्रांनो, याची दक्षता घ्यावी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण थोडीशी माहिती घेऊया. आपण आलेलो आहेत माझी नोकरी.कॉमवरती. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की 630 जागा टोटल या ठिकाणी निघालेले आहेत. मग नंतरने या ठिकाणी नाविकसाठी म्हणजे GDसाठी 260 आहेत आणि यांत्रिक मेकॅनिकलसाठी 30 आहेत, यांत्रिक ट्रेड इलेक्ट्रिकसाठी 3 आहेत आणि यांत्रिक इलेक्ट्रिकलसाठी 19 आहेत. नाविक GDसाठी टोटल 260 आहेत. नंतरने नाविक DBसाठी 50 आहेत मित्रांनो आणि टोटल 630 या ठिकाणी जागे आहेत. तर बघा मित्रांनो, याची शैक्षणिक पात्रता आपण या ठिकाणी बघूया. GDसाठी 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासोबतच मॅथ आणि फिजिकल, सॉरी मित्रांनो, फिजिक्स असणं गरजेचं आहे. तर नाविक DBसाठी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. फक्त या ठिकाणी 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि त्यासाठी नंतर पुढे आपण पाहू शकता, यांत्रिकसाठी 10वी उत्तीर्ण प्लस 3-4 वर्षीय इंजिनियर डिप्लोमा, त्यामध्ये इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिशियन, सॉरी मित्रांनो, electronic, telecommunication, radio power engineering किंवा 10वी 12वी उत्तीर्ण 2+3 म्हणजेच ग्रॅज्युएशन असलं का गरजेचं आहे. वर्षीय engineer diploma, electrical, mechanical, electronics, telecommunication, radio power engineering. Okay मित्रांनो, या ठिकाणी वयाची अट पाहू शकता आपण, SC STसाठी 5 वर्ष सूट दिलेली आहे, तसेच OBCसाठी 3 वर्ष सूट दिलेली आहे. नाविक GD 1 August 2024 ते 1 ऑक्टोबर 2008 या दरम्यान फॉर्म अप्लाय शकतात. ज्यांची कास्ट आहे SC, ST, OBC हे त्यांना 3 वर्षाची आणि 5 वर्षाची सूट या ठिकाणी दिलेली आहे. ओके मित्रांनो, खाली तसंच सेम सेम दिलेलं आहे यांत्रिकला आणि नाविक DBला. आणि ही नोकरी असणार आहे मित्रांनो संपूर्ण भारतभर. ओके, आणि याची फीस आहे मित्रांनो OBCसाठी 300, SC STसाठी फी नाही. ओके मित्रांनो, परीक्षाचं मी आताच तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या जाहिरातावर क्लिक करून म्हणजेच माझी नोकरी.वर तुम्ही जाऊ शकता व त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF पूर्णपणे पाहू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या इंडियन कोस्ट गार्डची जे काही तारीख ते नवीन अपडेट करून आपणाला दिलेली आहे, 29 जून ही लास्ट तारीख आहे. मित्रांनो, लवकरात लवकर फॉर्म भरून घेण्याची काळजी करावी का लास्टच्या तारखेला गेल्यानंतर नाही त्या ठिकाणी तुमचे जे सर्व्हर आहे डाऊन असेल, लोड असल्यामुळे डाऊन चालत आहे आणि फॉर्म तुम्ही भरला जाणार नाही. ओके मित्रांनो, याची काळजी घ्यावी. धन्यवाद.